हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या जवळपास तीन महिन्यापासून सतत पाऊस पडत आहे, अतिवृष्टी आहे, ढगफुटी पण झालेली आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी आणि वसमत तालुक्यामध्ये मोठं शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन वाहून गेलेलं आहे, कापूस सगळा सडून गेलेला आहे, हळद पण पाण्याखालीच आहे आणि शेतकरी फार अडचणीत आलेला आहे आणि शेतकऱ्यांना काम नसल्यामुळे त्याच्या शेतावर काम करणारा मजूर पण अडचणीत आलेला आहे. म्हणून हिंगोली जिल्हा ओला मध्ये दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये एकरी आर्थिक मदत करावी, तसेच शेतमजुरांना पन्नास हजार रुपये आर्थिक अनुदान द्यावं, लाडक्या बहिणीचे पैसे खात्यावर टाकावं, कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस द्यावं, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती देऊन फी माफ करावी, बेरोजगार जे काही तरुण फिरायलेले आहेत त्यांच्या हाताला काम नाही शिक्षण घेऊन सुशिक्षित बेरोजगारांना तीस हजार रुपये या ठिकाणी अनुदान बेकार भत्ता म्हणून द्यावा. या मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं मी उद्या गांधी जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबरला उपविभागीय कार्यालय कळमनुरी येथे अन्नत्याग आंदोलन करत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे बोलगेवडे आहेत, देवेंद्र फडणवीस फक्त हे मोठाले घोषणा करू शकतात, पण शेतकऱ्यांना, मजुरांना, शे विद्यार्थ्यांना, महिलांना, बेरोजगारांना कुठलीही आर्थिक मदत करत नाहीत. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या नेत्या माजी केंद्रीय मंत्री माननीय सूर्यकांता पाटील, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब, जिल्हा अध्यक्ष दिलीपराव चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली येत्या दोन तारखेला गुरुवारी उपविभागीय कार्यालय कळमनुरी येथे मी महात्मा गांधी जयंतीनिमित्त अन्नत्याग आंदोलन करत आहे. मी शेतकरी, विद्यार्थी, युवक, महिला, कर्मचारी आणि शेतमजूर यांना आवाहन करतो की आपण सुद्धा या अन्नत्याग आंदोलनाला मोठा पाठिंबा द्यावा आणि हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ कसा जाहीर होईल याच्यासाठी जन आंदोलन उभं करावं. धन्यवाद.